Pimpalgaon Baswant शहरातील चिंचखेड रोड येथील उज्ज्वल गोरक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या गोशाळा विविध उपक्रम राबवून समाजामध्ये एक चांगला संदेश देत आहेत. येथील संस्थेला देणगी देणारी संख्या मोठ्या प्रमाणात असून या गोशाळेच्या पुण्यकामासाठी जे दान देतील त्यांचं भविष्य देखील उज्ज्वल होईल, असं प्रतिपादन महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी केलंय. पिंपळगाव बसवंत येथील उज्ज्वल गोरक्षण संस्थेच्या गोशाळेला महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी भेट दिली. तसेच येथील गायत्री महादेव मंदिरामध्ये पूजन करून गोशाळेतील गायींना गोड नैवेद्य खाऊ घातला. यावेळी पिंपळगाव उज्ज्वल गोरक्षण संस्थेच्या वतीनं शांतिगिरी महाराज यांचा पुष्पहार घालून फुलांचा वर्षाव करत स्वागत करण्यात आलं. दोन हजार सात साली सुरू झालेल्या पिंपळगाव बसवंत येथील गोरक्षण संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गायींचं संगोपन या ठिकाणी करण्यात येत आहे. तसेच कत्तलीसाठी जाणाऱ्या गायी गोरक्षकांनी पकडल्यानंतर या ठिकाणी आणल्या जात आहेत. याचबरोबर अंत्यविधीसाठी नैसर्गिक पद्धतीनं गोवऱ्या देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या असून भविष्यात शुद्ध केमिकल मुक्त दूध उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा मानस आहे. याबाबत संस्थेचं कामकाज सुरू असल्याची माहिती संस्थेचे कोषाध्यक्ष स्मित शहा यांनी यावेळी दिली. गोरक्षण संस्थेच्या गोशाळेला शांतिगिरी महाराजांनी भेट दिली. यावेळी निफाडचे आमदार दिलीपराव बनकर, रामराव डेरे, किसन ठक्कर, विजय बाफना, महावीर भंडारी, रोहित ठक्कर व नागरिक आदी उपस्थित होते.
बसवंत येथे श्री उज्ज्वल गोरक्षण संस्थेमध्ये श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचं आगमन झालं. त्यांचा चरण स्पर्श या जागेला लागला आणि गोमातेची आपण सेवा दोन हजार सातपासून या ठिकाणी करतो. अनेक संत या ठिकाणी आलेत. बाबाजींनी पण इच्छा या ठिकाणी व्यक्त केल्यामुळं निश्चित बाबाजी येऊन गेले. ज्यावेळेस साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे संत या ठिकाणी आलेत. खरोखर मनस्वी खूप आनंद या ठिकाणी झाला. आणि उज्ज्वल गोरक्षण संस्थेमध्ये परमपूज्य प्रीतिसुधाजी महाराज ज्यावेळेस पिंपळगावला या ठिकाणी आल्यात, चातुर्मास चालू असतानाच त्यावेळेस ही संकल्पना आली आणि सर्वात मोठी गोशाळा म्हणून आपण नाशिक जिल्ह्यामध्ये या संस्थेमध्ये काम होतं. सर्व आमचे जे ट्रस्टी असतील, या संस्थेचे अध्यक्ष सोनशेठ असतील, किसन शेठ, विजू शेठ आणि ज्यांच्यावर गायींची खूप मोठी जबाबदारी आहे महावीर भंडारी, गणेश असेल, रामभाऊ तात्या असेल, अरविंद असेल, सर्वच ट्रस्टी वेगवेगळे पंधरा ट्रस्टी या ठिकाणी काम करतात. आणि मला सकाळीच अण्णांचा आणि कांता पाटलाचा फोन आला की बाबाजी या ठिकाणी येणार आहेत, कारण बाबाजी भक्त परिवारात हा बनकर परिवार सातत्याने पहिल्यापासूनच त्या ठिकाणी काम करतो. आणि गोस मातेची सेवा करण्याची संधीसुद्धा या बनकर परिवाराला, या सर्व उज्ज्वल गोरक्षण संस्थेच्या विश्वस्तांना त्या ठिकाणी मिळाली. जो गोमातेचं रक्षण त्या ठिकाणी करत असतो त्याला कधी या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी कमी पडत नाही. त्याच पद्धतीने बाबांनी या ठिकाणी आले. बाबांनाही पुढं कार्यक्रमाला जायचं होतं, आम्हालाही पुढं भरपूर कार्यक्रम आहेत, परंतु बाबांचे चरणस्पर्श या जागेला लागल्यामुळं निश्चितच गोमातेची जेवढी काही अजून सेवा चांगली करता येईल ती करण्याचा निश्चित प्रयत्न करू. या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, चाऱ्याचा प्रश्न असेल, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, पिंपळगाव ग्रामपालिका असेल, सर्वांच्या माध्यमातून त्या दिवसापासून दोन हजार सातपासून आजपर्यंत त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. रस्त्याचा प्रश्नसुद्धा या ठिकाणी सुटलेला आहे. आणि खरोखर ज्या गायी या ठिकाणी येतात, ज्यावेळेसमध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला भाकड जनावरे जे शेतकऱ्यांना सांभाळता येत नव्हते आणि ते कसायांना विकले जात होते, त्यावेळेला सुद्धा सर्व गायी आपण गोशाळेमध्ये त्या ठिकाणी घेतल्यात. त्या दृष्टिकोनातून या गोशाळेचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. एकही गायीची कत्तल या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये होणार नाही, त्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करतो. अशाच पद्धतीने बाबाजींचे आशीर्वाद घेऊन इथून पुढच्या काळामध्ये कामकाज करण्याचा प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो आणि धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.